तीन वाहनांचा भीषण अपघात, 24 जण जखमी तर 5 जण ठार. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शेगाव मार्गावर बोलेरो गाडी, ST बस आणि खाजगी ट्रॅव्हलचा तिहेरी भीषण अपघात घडलाय. हा तिहेरी अपघात नेमका घडला कसा हे जाणून घेण्याआधी सर्कल मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बुधवार दिनांक 2 एप्रिल रोजी सकाळी 5 वाजताच्या सुमारास भरधाव बोलेरो कार आणि ST बस ही समोरासमोर धडकली. पाठीमागून येणारी खाजगी प्रवासी बस ही या अपघातग्रस्त वाहनांना धडकली. यातील बोलेरो गाडी ही शेगावकडून खामगावच्या दिशेने येत होती, तर ST महामंडळाची बस ही पुण्यावरून परतवाड्याकडे जात होती, तर पाठीमागून येणारी खाजगी ट्रॅव्हल्स ही शेगाव मार्गे अमरावतीकडे जात होती. अपघात खामगाव ते शेगाव मार्गावरील जयपूर लांडे फाट्याजवळ घडला. या भीषण अपघातात 5 जणांचा मृत्यू झाला असून 24 जण जखमी आहेत. यामध्ये तिघांची प्रकृती गंभीर असून त्यांना अकोला येथील शासकीय रुग्णालयात उपचारार्थ पाठविण्यात आले आहे, तर जखमींवर खामगाव येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत.